नमस्कार, जय महाराष्ट्र. Marathi Pharma YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच नवनवीन पदभरतीसाठी, विविध पदभरतीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ सर्वात प्रथम बघायला मिळेल. तर मित्रांनो, नेहरू सायन्स सेंटर ह्याकडून एक जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. ही आहे वरळी मुंबईसाठी ही जाहिरात असणार आहे. तर ह्यासाठी invited applications are invited from the eligible candidates. Eligible कॅन्डिडेट्सकडून application मागवण्यासाठी तारीख सुरू झाली आहे आणि ही जे ॲप्लिकेशन असणार आहे ते या विविध पदांच्या पोस्टसाठी, 6 विविध पोस्टसाठी हे ॲप्लिकेशन असणार आहेत. तर आपण डिटेलमध्ये आज माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की कोणत्या पोस्ट आहे, काय क्वालिफिकेशन लागणार आहे, सॅलरी काय असणार आहे आणि फॉर्म आपल्याला कुठं सबमिट करायचा आहे. तर ह्याची डिटेल नोटिफिकेशन ही त्यांनी ही जी ऑफिशियल वेबसाईट आहे www.nehrusciencecentre.government, ही जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्याच्यावरती त्यांनी डिटेल जाहिरात दिली आहे. ती डिटेल जाहिरात आपण पुढे आता बघणार आहोत. तर ही असणार आहे ती डिटेल जाहिरात. ह्याची लिंक, ह्या PDFची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन चॅनलमध्ये तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तिथे तुम्हाला भेटून जाईल ही PDF. किंवा ही जी ऑफिशियल वेबसाईट आहे ती ऑफिशियल वेबसाईटसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करतो, तिथे जाऊन तुम्ही ही PDF download करा. त्याच्यासोबतच अर्जाचा फॉर्म तो असणार आहे, ॲप्लिकेशन फॉर्म, तो सुद्धा लिंकमध्ये त्यांनी दिला आहे, तिथे जाऊन तुम्हाला फॉर्म डाउनलोड करायचा आहे किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पण तुम्हाला फॉर्म डाउनलोड करायला मिळून जाईल. तर ह्यासाठी टोटल असणार आहेत 10 जागा असणार आहेत. टोटल ज्या वॅकन्सी असणार आहेत, नंबर ऑफ वॅकन्सी ते असणार आहेत 19. तर ह्यासाठी technical assistant A computer, technical assistant A mechanical, educational assistant A, exhibition assistant, technician, technicians A electrical, technician carpenter, technician A, junior stenographer, office assistant ह्या जागांसाठी ही भरती असणार आहे. नंबर ऑफ वॅकन्सी इथे दिले आहेत, त्या वॅकन्सी एकदा तुम्ही बघून घ्या. त्यानंतर ह्यासाठी पे लेवल काय असणार आहे, काय असणार आहे एलिजिबिलिटी क्रायटेरिया, ते आपण एकदा बघूया. पहिली जी वॅकन्सी आहे असिस्टंट, टेक्निकल असिस्टंट कम्प्युटर, त्यासाठी सॅलरी जी असणार आहे ती असणार आहे 29,000, ही असणार आहे बेसिक सॅलरी. सगळे काही भत्ते ॲड केल्यानंतर ह्यासाठी 58,000 रुपये तुम्हाला मंथली पर मंथ सॅलरी होणार आहे. तर सॅलरी इथे बघू शकता हाय लेवलची असणार आहे, त्यामुळे तुम्ही जर एलिजिबल होत असेल तर नक्की ह्या वॅकन्सीसाठी प्रयत्न करा. त्यानंतर क्वालिफिकेशन काय लागणार आहे, diploma course 3 years in computer science तुमचं झालं असेल किंवा bachelor of computer application BCA जरी तुमचं झालं असेल किंवा कम्प्युटर सायन्स हे जर तुमचं झालं असेल तर तुम्ही यासाठी पात्र असणार आहात.
जॉब रिक्वायरमेंट काय आहे ते इथे तुम्ही एकदा वाचून घ्या. त्यानंतर एज लिमिट किती असणार आहे? ते असणार आहे 35 वर्ष असणार आहे एज लिमिट. त्यानंतर दुसरे जे पद असणार आहे टेक्निकल असिस्टंट, त्यासाठी सुद्धा सॅलरी सेम असणार आहे. सगळे सेंट्रल गव्हर्नमेंटचे अलाउन्स ॲड केल्यानंतर तुम्हाला 58,000 ते 60,000पर्यंत सॅलरी मिळणार आहे. ह्यासाठी सुद्धा तुम्हाला क्वालिफिकेशन लागणार आहे diploma course in mechanical engineering. Job requirement इथे दिली आहे. त्यानंतर एज लागणार आहे 35 वर्ष अकॉर्डिंग टू 20 मार्च 2025 या तारखेनुसार. त्यानंतर एज्युकेशन असिस्टंटसाठी पण वॅकन्सी असणार आहेत. नंबर ऑफ वॅकन्सी दिली आहे एक, अनरिझर्व कॅटेगरीसाठी असणार आहे. सॅलरी ते राहणार आहे 29,000 ही असणार आहे सॅलरी. अलाउन्स ॲड केल्यानंतर 58,000 सॅलरी राहणार आहे. तर सॅलरी इथे पण छान आहे. ह्यासाठी क्वालिफिकेशन लागणार आहे bachelor degree in science with physics and combination of two subject हे लागणार आहे क्वालिफिकेशन. केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स, इलेक्ट्रॉनिक्स हे सगळे सब्जेक्ट त्यांनी ऑप्शनल दिले आहे. यातल्या कोणत्याही दोन सब्जेक्टचं कॉम्बिनेशन असेल तर तुम्ही यासाठी पात्र असणार आहात. किंवा bachelor degree in science with chemistry and combination of any two subject like zoology, botany, microbiology हे सगळे सब्जेक्ट आहे. यातल्या कोणत्याही दोन सब्जेक्ट कॉम्बिनेशन असेल तरी तुम्ही ते पात्र असणार आहात. सॅलरी, सॉरी, एज लिमिट जे असणार आहे ते असणार आहे 35 वर्ष. त्यानंतर एक्झिबिशन असिस्टंट ही जी चौथी पोस्ट आहे त्यासाठी सुद्धा नंबर ऑफ वॅकन्सी असणार आहे एक. सॅलरी यासाठी पण सेम राहणार आहे, 58,000 रुपये पर मंथ सॅलरी भेटणार आहे अलाउन्स ॲड केल्यानंतर. क्वालिफिकेशन काय लागणार आहे? तर bachelor degree in visual art, fine art, commercial art. ह्या पदासाठी वॅकन्सी शक्यतो कमी असतात मित्रांनो. ज्यांचं कोणाचंही फाईन आर्ट झालं असेल, व्हिज्युअल आर्ट झालं असेल, त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी राहणार आहे. तुम्ही नक्की यासाठी अप्लाय करा. त्यानंतर एज लिमिट जे असणार आहे ते असणार आहे 35 ही असणार आहे एज लिमिट. त्यानंतर टेक्निशियन ए ह्या पदासाठी टोटल 9 जागा असणार आहेत. त्यासाठी पण पे लेवल जे राहणार आहे ते 19,000 रुपये असणार आहे बेसिक पे. सगळे अलाउन्स ॲड केल्यानंतर तुम्हाला महिन्याला 38,000 रुपये ही सॅलरी तुमच्या हातामध्ये येणार आहे, 38,000 रुपये पर मंथ. शिक्षण त्यासाठी लागणार आहे तुमचं SSC लागणार आहे, म्हणजेच 10वी or matricular with certificate from ITI. तुमचं जर ITI झालं असेल 12वी नंतर किंवा 10वी नंतर ITI झालं असेल or equivalent in relevant discipline, म्हणजेच तुम्हाला 10वी झाले असेल किंवा जरी तुमची 10वी झाले असेल तरी तुम्ही यासाठी पात्र असणार आहात. त्यासाठी एक्सपिरियन्स काय लागणार आहे? तर candidate must have 1 year experience after obtaining certificate from the course duration of 2 years. तुमचा 2 वर्षाचा ITI झाला असेल तर त्यानंतर तुम्हाला एक वर्षाचा एक्सपिरियन्स इथे लागणार आहे. For candidate obtaining certificate 1 year course duration, 2 years relevant experience. ज्यांचा कोर्स हा 2 वर्षाचा आहे त्यांना एक वर्षाचा एक्सपिरियन्स लागणार आहे. ज्यांचा कोर्स हा एक वर्षाचा आहे त्यांना 2 वर्षाचा एक्सपिरियन्स इथे लागणार आहे. त्यानंतर एज जी असणार आहे ती सुद्धा इथे असणार आहे 35 वर्ष ही असणार आहे एज लिमिट. त्यानंतर ज्युनियर स्टेनोग्राफर ह्यासाठी सुद्धा वॅकन्सी असणार आहे, 2 पोस्ट असणार आहे. सॅलरी जी राहणार आहे तुमची टोटल अलाउन्स ॲड केल्यानंतर ते असणार आहे 52,000 रुपये ही सॅलरी राहणार आहे तुमची पर मंथ. इसेन्शियल क्वालिफिकेशन काय लागणार आहे? Higher secondary or its equivalent and minimum speed of, इथे तुम्हाला 80 वर्ड्स पर मिनिट हा इंग्लिशचा टायपिंग स्पीड तुम्हाला इथे लागणार आहे. त्यानंतर इथे त्यांनी जॉब रिक्वायरमेंट दिली आहे, ही डिटेलमध्ये प्रत्येक ह्याची जॉब रिक्वायरमेंट तुम्ही वाचून घ्या. एज लिमिट इथे राहणार आहे 25 वर्ष आहे. तर बघा मित्रांनो, ह्या जी पोस्ट आहे स्टेनोग्राफी त्यासाठी 25 वर्ष ही एज लिमिट राहणार आहे. त्यानंतर ऑफिस असिस्टंट यासाठी सुद्धा वॅकन्सी असणार आहे, नंबर ऑफ पोस्ट असणार आहे 3. ह्याची जी सॅलरी असणार आहे इन हँड तुम्हाला अलाउन्स ॲड केल्यानंतर 38,000 रुपये एवढी सॅलरी तुमच्या हातामध्ये येणार आहे. त्यानंतर एज्युकेशन काय लागणार आहे? Higher secondary or its equivalent, 12वी झाले असेल तर तुम्ही इथे पात्र आहात. Candidate must qualify in typing test of 10 minutes duration at least 35 words per minute in English. तुम्हाला 30-35 वर्ड्स पर मिनिट इन इंग्लिशचे तुम्हाला टायपिंग स्पीड हवा आहे, किंवा 30 words per minute in Hindi, Hindi जरी टायपिंग स्पीड असेल तुमचा एवढा टायपिंग स्पीड तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर इथे आहे जॉब रिक्वायरमेंट. त्यानंतर एज लिमिट इथे सुद्धा 25 असणार आहे एज लिमिट. त्यानंतर ॲप्लिकेशनची फी जी असणार आहे ती असणार आहे 885 रुपये. ही जी फी राहणार आहे ती अनरिझर्व कॅटेगरीसाठी असणार आहे. बाकीचे जे सर्व कॅटेगरी आहेत जसं की SC झाली, ST झाली, PWD झाली, एक्स सर्व्हिसमॅन झाले, ह्यासाठी कोणत्याही प्रकारची फी लागणार नाही. फिमेलसाठी कोणत्याही प्रकारची फी लागणार नाही. त्यानंतर इथे त्यांनी फी कुठे पे करायची त्याची डिटेल माहिती इथे दिली आहे. ही त्यांचे बँक अकाउंट नंबर वगैरे, IFSC code वगैरे इथे दिला आहे, त्याच्यावरती तुम्हाला पे करायचे आहे. त्यानंतर ही जी ऑफिशियल लिंक आहे इथे तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म मिळून जाईल. ही लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये पण भेटेल किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला डायरेक्ट ॲप्लिकेशन फॉर्मसुद्धा भेटून जाईल. तिथून सुद्धा फॉर्म तुम्ही डाउनलोड करू शकता. तो फॉर्म तुम्हाला डाउनलोड करायचा आहे आणि तुम्हाला हा जो ॲड्रेस आहे ह्या ॲड्रेसवरती जाऊन तुम्हाला फॉर्म सबमिट करायचा आहे. फॉर्म तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने द्यायचा नाही आहे, तुम्हाला ऑफलाईन पद्धतीनेच फॉर्म हा सबमिट करायचा आहे. तुम्हाला 20 मार्च 2025च्या आत हा फॉर्म सबमिट करायचा आहे. त्यानंतर इथे फॉर्म रिलेटेड त्यांनी बेसिक इन्फॉर्मेशन दिली आहे, ती इन्फॉर्मेशन डिटेल वाचा. ही PDF टेलिग्रामवरती आहेच आपल्या, डिटेलमध्ये तुम्ही PDF वाचा आणि फॉर्म रिलेटेड किंवा अन्यथा कोणत्याही विषयाच्या रिलेटेड काही तुम्हाला शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन वॅकन्सीसाठी आपल्या चॅनलला Subscribe नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.